चहा आणि कॉफी ही अगदी जगभरातली लोकप्रिय पेय आहेत. सकाळी उठल्यापासूनच म्हणजे अनेकांचा दिवसच खरं चहा कॉफीनी सुरू होतो आणि दिवसाच्या कोणत्याही वेळी चहा कॉफी समोर आली तरी ती अनेकांना हवी हवीशी वाटते. अशी ही आपली आवडती चहा कॉफी जर त्याची वेळ चुकली किंवा चुकीच्या वेळी चहा कॉफी घेतली गेली तर त्याचा फायद्यापेक्षा तोटा जास्ती होऊ शकतो. त्यामुळे चहा कॉफी पिण्याची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचं उत्तर आज आपण व्हिडिओमधनं बघूयात. नमस्कार, मी doctor Tejas. Just for Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चहा कॉफी पिऊन आपल्याला अगदी ताजं तवानं वाटतं, फ्रेश वाटतं. त्यामुळे बऱ्याचदा सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा कॉफी घेऊन मगच दिवसाची सुरुवात होते. पण ह्यावेळी घेतलेली चहा कॉफी खरंच आरोग्यासाठी चांगली असते का? चला आपण सकाळपासूनच विचार करायला सुरुवात करूया. आता सकाळी जेव्हा आपण झोपेतनं उठतो तेव्हा साहजिकच आपण आठ दहा तास तरी किमान काही खाल्लेलं नसतं, म्हणजेच आपलं पोट रिकामं असतं. आणि अगदी उपाशी पोटी किंवा सकाळी उठल्या उठल्या दिवसाची नवीन सुरुवात करताना ज्यामधनं काही विशेष न्यूट्रिशन मिळणार नाही असं खाणं खरं तर लॉजिकली काही बरोबर नाही. आणि चहा कॉफी हा त्यातला पर्याय आहे. चहा कॉफी न्यूट्रिशनसाठी घेणं किंवा त्यातनं काही पौष्टिक मिळतं म्हणून घेणं हे चुकीचं आहे, कारण त्यात अशी पोषक द्रव्य म्हणावीत तर ती फारशी नाहीत. नाही म्हणायला आपण चहा कॉफीमध्ये दूध घालतो, पण चहा कॉफीमधल्या टॅनिन्समुळे किंवा कॅफेनमुळे या दुधातल्या कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन पुरेशा प्रमाणात होत नाही. शिवाय आपण जे खाणार आहोत त्यातल्या लोहाचंही शोषण या टॅनिन्स आणि कॅफेनमुळे होत नाही. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या असे पोषक द्रव्य नसणारे किंवा इतर पोषक द्रव्यांच्या शोषणाला अडथळा करणारे पदार्थ घेणं हे मला काही पटत नाही. त्यामुळे उठल्या उठल्या चहा कॉफी घेऊ नका असं मी नेहमी सांगते. दुसरी अजून एक गोष्ट अशी होते की रात्रभर आपण काही खाल्लं नसल्यामुळे सकाळी आपल्या पोटामध्ये ॲसिड तयार व्हायची प्रक्रिया सुरू होते, कारण आता आपण दिवस उजाडले आणि काहीतरी खाणार आहोत आणि ते पचवायला ॲसिड लागणार आहे. आता हे ॲसिड वाढण्याची प्रक्रिया आणि चहा कॉफी पिण्याची प्रक्रिया जर का एकदमच झाली तर ॲसिडिटी व्हायची शक्यता असते, म्हणजेच ॲसिड जास्त तयार होऊन त्याचा त्रास होण्याची शक्यता असते. कारण चहा कॉफी ही दोन्ही पेय ॲसिडिटी निर्माण करणारी किंवा ॲसिडिटी वाढवणारी असतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर उपाशीपोटी ॲसिडिटी ऑलरेडी आता ॲसिडची लेवल वाढायला लागली असताना आणि त्याला काहीतरी चांगलं काम मिळावं म्हणून पोषक काहीतरी खाणं हे अपेक्षित असताना मला वाटतं चहा कॉफी हा पर्याय काही बरोबर नाही.
आता थोडंसं पुढे सरकूयात. जसा दिवस पुढे सरकतो तशी नाश्त्याची वेळ येते. नाश्त्याच्या वेळेत बऱ्याचदा नाश्ता खाऊन झाल्यानंतर आपण चहा कॉफी घेतो. आता चहा कॉफीमध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की जी इतर पोषक घटकांच्या ॲब्झॉर्प्शनला किंवा शोषणाला विरोध करते. त्याला आपण टॅनिन्स किंवा कॅफिन्स म्हणतो. तर हे चहातले टॅनिन्स आणि कॅफिन कॉफीमधलं जे आहे ते कॅल्शियम आणि आयर्न म्हणजे लोहाच्या शोषणाकरता फारसं काही चांगलं नाही किंवा त्याला रादर ते अपोज करतं. त्यामुळे जे नाश्त्यामधून तुमच्या पोटामध्ये आयर्न जाणार आहे किंवा कॅल्शियम जाणार आहे त्याचं शोषण काही चांगलं होणार नाहीये जर आपण नाश्त्यानंतर लगेचच चहा कॉफी घेतली तर. त्यामुळे नाश्त्यानंतरचा काळ किंवा नाश्त्यानंतर लगेच चहा कॉफी घेणं ही पण काही त्यासाठी योग्य वेळ नाही. मग अनेक जण विचारतात की किती वेळ थांबायला हवं, तर जनरली आपण अन्न खाल्ल्यानंतर त्यातल्या कॅल्शियम आणि आयर्नच्या ॲब्झॉर्प्शनसाठी साधारण दोन तास लागतात असं आपण गृहीत धरू. म्हणजेच कोणतंही खाणं झाल्यानंतर दोन तासाच्या आतमध्ये चहा कॉफी घेणं काही उपयोगाचं नाही. तर नाश्त्यानंतर दोन तासांनी फार तर फार चहा कॉफी घेऊन चालेल, पण तोपर्यंत पुढच्या जेवणाची वेळ लवकरच येणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं नाश्त्यानंतर किंवा दुपारी जेवायच्या अगोदर ही सुद्धा काही चहा कॉफी घ्यायची योग्य वेळ किंवा उत्तम वेळ नाही. मग तर दुपारच्या जेवणाची वेळ होते. दुपारच्या जेवणाच्या वेळेनंतर मग थोड्या वेळाने संध्याकाळी चार पाच वाजता ही खरी चहाची वेळ म्हणता येईल, कारण या वेळेमध्ये आपलं मागचं जेवण होऊन दोन तास उलटून गेले असतात, पुढचं जेवण व्हायला अजून दोन तास शिल्लक असतात आणि ही काही अगदी उपाशी पोटीची सुद्धा वेळ नाहीये. त्यामुळे ही वेळ मला असं वाटतं की चहा कॉफीसाठी त्यातल्या त्यात चांगली म्हणता येईल. आणि या वेळेला जर का आपण चहा कॉफी घेतलं तर मग त्यामुळे ॲसिडिटी व्हायची किंवा इतर पोषक घटकांच्या शोषणावरती परिणाम व्हायची शक्यता त्या मानाने कमी. त्यामुळे चहा कॉफी घ्यायचंच असेल तर संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजेच दोन मुख्य जेवणांच्या मध्ये दोन तासांच्या अंतराने चहा कॉफी घ्यायला हरकत नाही असं मी सांगते. आणि आता बऱ्याच जणांना सवय असते की चहा कॉफी संध्याकाळी किंवा रात्री उशिरा घ्यायची. काही जण सात वाजता आठ वाजता असंही चहा कॉफी घेतात आणि मग रात्रीचं जेवण करतात, किंवा कित्येक जण रात्री झोपायच्या आधी सुद्धा चहा कॉफी घेतात असं मी बघितलंय. तर ही वेळ मात्र मला असं वाटतं चहा कॉफी घेण्यासाठी अगदी चुकीची म्हणता येईल, कारण चहा कॉफी ही दोन्ही उत्तेजक पेय आहेत, म्हणजे थोडक्यात आपली झोप घालवणारी पेय आहेत. आणि मग जर का रात्री झोपायच्या आधी आपण अशी पेय घेतली तर आपल्या झोपेवरती त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे.
म्हणजे झोप लागण्यामध्येही अडचण येऊ शकते आणि जरी झोप लागली तरी ती झोप शांत लागेल, म्हणजे डीप स्लीप आपण ज्याला म्हणतो अशी लागेल याची काही खात्री देता येत नाही. त्यामुळे झोपेच्या वेळेच्या जवळ किंवा अलीकडे चहा कॉफी घेणं हे काही बरोबर नाही. आता इथे पुन्हा प्रश्न उपस्थित होईल की चहा कॉफी घ्यायलाच हवी का? तर ह्याचं उत्तर अर्थातच नाही असं आहे. चहा कॉफी घ्यायलाच हवी असं अजिबात नाही. तुम्हाला जर तुमची चहा कॉफीची सवय मोडायची असेल तर चहा कॉफीला पर्याय म्हणून इतर अनेक पेय किंवा पदार्थ उपलब्ध आहेत. या विषयावरचा माझा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. हा व्हिडिओ जरी मी मधुमेहींसाठी बनवला असला की मधुमेहींसाठी चहा कॉफीला उत्तम पर्याय, तरी तो पर्याय इतर सगळेच जण वापरू शकतात. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की मी सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफीला पर्याय म्हणून या व्हिडिओमध्ये सांगितलेला ऑप्शन वापरते. तर चहा कॉफीच्या पर्यायावरचा माझा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. शिवाय चहा चांगला की कॉफी याचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर या विषयावरती सुद्धा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. आज आपण बोललो चहा कॉफीच्या वेळेबद्दल. या बरोबरच चहा कॉफी करताना काय काळजी घ्यायला हवी या विषयावरती सुद्धा बोलणं आवश्यक आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ याच विषयावरती मी बनवणार आहे की चहा कॉफी बनवताना आपण काय चुका करतो आणि त्या कशा टाळायच्या, म्हणजे चहा कॉफीतनं जे काही थोडे फायदे आपल्याला मिळू शकतात ते जर का खरंच मिळवायचे असतील तर चहा कॉफी बनवताना काय काळजी घेतली पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे दिवसातनं जास्तीत जास्त किती कप चहा कॉफी प्यायला हवी. तर या मुद्द्यांवरती आपण लवकरच बोलणार आहोत, पण तत्पूर्वी मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की तुम्ही दिवसातनं चहा कॉफी किती वेळा घेता किंवा तुम्ही चहा कॉफी बनवताना काही विशेष काळजी घेता का, किंवा चहा कॉफीला पर्याय म्हणून तुम्ही काय वापरता, आणि शेवटचं म्हणजे तुम्ही चहा कॉफी कोणत्या वेळेला घेता. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. आता आपण लवकरच पुन्हा भेटूयात चहा कॉफी करताना काय विशेष काळजी घ्यायची या टिप्ससह. केव्हा? पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.